नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की आपण मोत्याचं फूल आणि त्याच्यापासून महिरप कशी बनवायची ते आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलं. बऱ्याच मैत्रिणींनी महिरप करूनही बघितली, बऱ्याच जणींना जमलं. तर त्यांनी दिलेल्या रिस्पॉन्सबद्दल, फीडबॅकबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आता मी आज दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे, त्याच्यामध्ये आपण मो मोत्याचे गोपद्म आणि त्याच्या साईडच्या ज्या मोत्याच्या रेषा असतात ते कसं बनवायचं ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता ह्याचा उपयोग काय, तर बरं आपण रोजच जवळजवळ सगळ्याजणी आपण दारापुढे म्हणा किंवा देवघराच्या समोर आपण मोत्याचे गोप आपण रांगोळी रांगोळीमधून गोपद्म काढत असतो. तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याकडनं कधी काढले जात नाही किंवा लहान मुलं ती रांगोळी पुसून टाकतात. तर अशा वेळेला आपण मोत्याचे गोपद्म तिथे ठेवू शकतो. ते दिसायलाही रांगोळीपेक्षा सुद्धा खूपच सुंदर दिसतात आणि मेन म्हणजे परमनंटली तुम्ही तिथे ते ठेवू शकता. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मो मोत्याचे गोपद्म आणि साईडच्या रेषा कशा बनवायच्या त्या व्हिडिओला. ही मोत्याची गोपद्म आज आपण बनवून बघणार आहोत. या मो ही मोत्याची गोपद्म आहे आणि ह्या साईडच्या रेषा आहेत. तर हे बनवण्यासाठी आधी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूयात आणि सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. आपल्याला लागणार आहे चार नंबरचे मोती कलरचे मोती, व्हाईट कलरचे मोती पण याला आपण म्हणू शकता. चार नंबरचे लाल कलरचे मोती, तीस नंबरचा तंगूस धागा, कात्री लागणार आहे आपल्याला धागा कापायला आणि सुई लागणार आहे. सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे. साधारण आपल्याला आठ इंच किंवा दहा दहा इंच तुम्ही धागा घेऊ शकता. धाग्याच्या शेवटी मी अशी बारीक गाठ मारून घेतली आहे, म्हणजे आपण जे मोती ओवणार आहे आपल्या ह्याच्यामध्ये ते मोती खालून निसटून नको जायला, म्हणून मी इथे धाग्याला गाठ मारून घेतलेली आहे. साधारण दोन ते तीन गाठ आपण इथे मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला जो गोपद्म आहे तो व्यवस्थित पक्का बसणार आहे. चला आता मग सुरुवात करूया बनवायचं कसं याला. तर आधी आपल्याला सहा मोती कलरचे मोती घालून घ्यायचे आपल्या धाग्यामध्ये. एक, दोन, सहा मोती मी घालून घेतले ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचंय, या सहा मोत्यांमधला सगळ्यात पहिला जो मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला सुई उलट्या दिशेने परत बाहेर काढून घ्यायची आहे, वरच्या दिशेने. हा शेवटचा हा जो पहिला मोती आहे त्याच्यातून मी सुई वरच्या दिशेने बाहेर काढतीये, बरोबर. हे बघा, आता आपला एक राऊंड सर्कल इथे तयार झालेला आहे. आता काय करायचं, परत एकदा आपल्याला धागा जो आहे तो परत एकदा या सर्कलमधनं फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हे सर्कल व्यवस्थित घट्ट असेल.
आता मी धागा परत एकदा ह्या सर्कलमधनं फिरवून घेतलाय, त्यामुळे सर्कल व्यवस्थित छान असं घट्ट बसलंय. आता आपल्याला धाग्यामध्ये परत सोळा मोती घालून घ्यायचे. सोळा मोती घालायचेत आपल्याला. तीन, चार. तर आता धाग्यामध्ये मी सोळा मोती ओवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. हे सर्कल बनवलं, त्यानंतर मी सोळा मोती धाग्यामध्ये घालून घेतले. आता आपल्याला काय करायचंय, आपण ह्या टोकाला जसं सर्कल बनवलंय सेम तसंच सर्कल आपल्याला ह्याही टोकाला बनवायचंय. तर ते सर्कल बनवण्यासाठी आपल्याला सहा परत पांढरे मोती लागणार आहे. आपण या सोळा मोत्यांमधले पहिले जे ह्या साईडचे सहा मोती आहेत ते घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हं, या सहा मोत्यापासून मी हे थोडं सेपरेट करते. हे सहा मी घेतलेत मोती. आता ह्या सहा सहाव्या मोत्यामधला हा जो मोती आहे सहावा, या मोत्यामधनं मी परत मगाशी आपण जसं केली तीच प्रोसेस परत रिपीट करून आपण धागा वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहोत, बरोबर. हे बघा, आपला आता दोन्ही साईडनी सर्कल झालेला दिसतोय आपल्याला व्यवस्थित. आता आपल्याला काय कर-, करायचंय, तर एक लाल मोती आपल्याला ओवून हे दोन्ही सर्कल एकमेकांना जॉईन करायचे. ते जॉईन करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ह्या वर, वरच्या दिशेने एक, दोन, तीन या तीन मोत्यांमधनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. एक, दोन आणि तीन. हम्म? तीन मोत्यातनं बाहेर काढली. आता आपल्याला एक लाल मोती घ्यायचा आहे. लाल मोती याच्यात मी गुंफलाय. हम्म? आता काय करायचंय आपल्याला, ह्या दोन मोत्यातनं, ह्या सर्कलच्या खालच्या दोन मोत्यातनं आपल्याला सुई ही खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. तर मी ह्या दोन मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढली. आता आपलं इथे गोपद्म व्यवस्थित तयार झालंय. आता ते घट्ट बसण्यासाठी मी जसं नेहमी सांगते तुम्हाला की एकदा परत आपण, अ, आपला जो धागा आहे तो परत एकदा धागा आपण फिरवून घ्यायचा आहे. तर मी परत काय करते, धागा एकदा फिरवून घेते. आता मी धागा फिरवून घेतलेला आहे पूर्ण गोपद्मामधून, त्याच्यामुळे गोपद्म हे आता आपलं व्यवस्थित एकदम घट्ट बसलेलं आहे. आता हा धागा आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे आणि कापून घ्यायचा आहे. गाठ मारण्यासाठी मी खालनं घालते आणि इथनं या धाग्याच्या इथनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे व्यवस्थित. मी तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये दाखवलं आहे कसं करायचं असतं ते.
तर मी इथे गाठ व्यवस्थित मारून घेतली आहे. इथनं धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे. हे आपलं गोपद्म व्यवस्थित तयार झालंय. आता आपण बघणार आहोत ही जी लाईन आहे, साईडच्या रेषा आपण म्हणतो, या कशा बनवायच्या हे आपण बघूयात. हे असे गोपद्म तुम्ही आठ बनवून घ्यायचे, म्हणजे आपली गोपद्माची रांगोळी व्यवस्थित होते. आणि ह्या साईडच्या रेषा आपल्याला चार बनवायच्या आहेत. चला तर मग बघूया ही ही साईडची रेष कशी बनवायची. तर आता मी धागा सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धागा साधारण दहा ते बारा इंचाचा मी घेतलेला आहे आणि इथे शेवटी आपण गाठ मारून घेतली आहे, बरोबर. आता आपल्याला सुरू करताना आधी हा पार्ट बनवायचा आहे. तर हा पार्ट बनवण्यासाठी आधी आपल्याला एक पांढरा मोती, एक लाल मोती, परत एक पांढरा मोती आणि परत एक लाल मोती, असे आपल्याला चार मोती, एक पांढरा, लाल, पांढरा आणि लाल, असे चार मोती आपल्याला आधी घालून घ्यायचे, बरोबर. आता हा जो पहिला पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. सुई मी काढून घेतली वरच्या दिशेने. आपला हा पहिला जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला परत एकदा सुई फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो रेषा आहे त्या व्यवस्थित घट्ट बसतील. आता प्रत्येक वेळेला सुरुवात करताना व्हाईट मोत्यापासूनच सुरुवात करायची, एवढं लक्षात ठेवायचं. आता आपण व्हाईट मोत्यापासून सुरुवात करणार आहोत. आपल्याकडे एक मोती ऑलरेडी व्हाईट हा आहे इथला, म्हणून आपण फक्त आता पुढे तीनच मोती घेणार आहोत. तर तीन मोती घेण्यासाठी आता मी घेते एक लाल मोती, मधला एक पांढरा मोती आणि परत एक लाल मोती. हे बघा, लाल, पांढरा, लाल, हे तीन मोती घेतलेत. आता आपला जो हा पांढरा मोती आहे ह्या मोत्यातनं परत मला उलट्या दिशेने परत सुई बाहेर काढायची आहे. हम्म? परत लाल आणि पांढरा ह्या दोन मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घ्यायची. लाल मोत्यातनं काढली, परत पांढऱ्या मोत्यातनं काढली. आता परत वरचं तयार करण्यासाठी परत जसं मगाशी आपण घेतलं लाल, पांढरा आणि लाल, परत मी इन्सर्ट करते. लाल मोती, पांढरा मोती, परत एक लाल मोती.
आता परत आपण जो हा पांढरा मोती आहे त्याच्यातून परत आपण सुई बाहेर काढायची आहे, परत ह्या लाल मोत्यातनं बाहेर काढायची आहे आणि परत या पांढऱ्या मोत्यातनं सुद्धा बाहेर काढून घ्यायची आहे. आणि ही सेम प्रोसेस तुम्हाला रिपीट करत जायचं आहे. आता आपण साधारण हा जो कॉलम आहे तो करण्यासाठी साधारण आपण दहा वेळेला ही स्टेप करायची आहे, म्हणजे आपल्या रेषा ज्या आहे त्याबरोबर या आपल्या पावलांच्या जे मोत्याचे गोपद्म आहे त्यांच्या बरोबर मापात होतात. मी तुम्हाला इथे दाखवते, हे जे मी करून घेतलंय ह्याच्यामध्ये साधारण मी दहा वेळेला ही स्टेप केली आहे, म्हणजे ह्याच्या ह्याची जी साईज आहे ती दोन गोपद्मांना व्यवस्थित बसते. तर आता मी याच्यामध्ये परत एकदा सात वेळेला हे व्यवस्थित गुंफून घेते. तुम्हीही माझ्याबरोबर सात वेळेला हे करून घ्या.
तर ह्या चार रेषा आता मी ह्या बनवून घेतल्या आहे. सेम मगाशी तुम्हाला ज्या सांगितलं त्या पद्धतीने मी चार रेषा बनवून घेतलेल्या आहे. तुम्हाला हव्या त्या रंगामध्ये हे गोपद्म आणि गोपद्मांच्या रेषा तुम्ही बनवून घेऊ शकतात. आपण बघूयात कुठल्या कुठल्या रंगामध्ये हे बनवता येतात आणि कशा दिसतात.
असे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही गोपद्म बनवू शकता. इथे मी ऑरेंज कलर घेतलेला आहे, इथे रेड कलर घेतलेला आहे, मध्ये गोल्डन मण्यांचा वापर केलेला आहे दोन्ही ठिकाणी. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये तुम्ही हे बनवू शकता. आणि तुम्ही हे मी हे चार नंबरच्या मोत्यामध्ये बनवलं आहे, तुम्ही हे सहा नंबर किंवा पाच नंबरच्या मोत्यात पण तुम्हाला साईज जशी हवी आहे, मोठी किंवा लहान, त्या त्याच्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता ही जी मी मध्ये चांदणी बनवली आहे, ही चांदणी मी तुम्हाला कशी बनवायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा. अजूनही वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे आणि तुम्हाला अजून नवीन नवीन गोष्टी मी बनवायच्या कशा ते शिकवणार आहे.